ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
यापूर्वी बाजार समिती, डीसीसी बँकांच्या निवडणुकीत संख्याबळ नसतानाही निवडणूक लढवत होतो. आता केंद्रात, राज्यात भाजपची सत्ता आहे. त्यामुळे जे सोबत येतील त्यांना घेऊन बाजार समिती निवडणूक ताकदीने लढवण्याचा निर्धार आमदार सुभाष देशमुख यांनी केला. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती आगामीच्या निवडणुकीसंदर्भात विचारविनिमय बैठक पार पडली. यावेळी ते बोलत होते. यावेळी आमदार सचिन कल्याणशेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, जिल्हा सरचिटणीस मनीष देशमुख, जिल्हा उपाध्यक्ष रामप्पा शेट्टी, तालुका अध्यक्ष संगप्पा केरके, रामकाका जाधव, हनुमंत कुलकर्णी, डॉक्टर चनगोंडा हविनाळे, शिरीष पाटील, अण्णाराव बाराचरे आदी उपस्थित होते. आमदार देशमुख पुढे म्हणाले, अर्ज भरण्यासाठी वेळ कमी मिळणार आहे. आता चर्चा करून अर्ज भरा, मात्र उमेदवार निश्चित करण्यासाठी पुन्हा बैठक घेऊ. त्यावेळी सर्वांच्या सहमतीने उमेदवार ठरवण्यात येईल. यावेळी आमदार कल्याणशेट्टी म्हणाले, यंदाची सोलापूर बाजार समिती निवडणूक सुभाष देशमुख यांच्या नेतृत्वाखाली लढू. मात्र चोख नियोजन करणे गरजेचे आहे. दुधनी, अक्कलकोटप्रमाणे सोलापूर बाजार समितीवरही भाजपची सत्ता आणण्यासाठी सर्वांना झटावे लागणार आहे. ग्रामपंचायतीत संख्याबळ आहे. सोसायट्यांमध्ये ताकद लावल्यास यश मिळेल. सोलापूर बाजार समितीचे माजी सभापती आमदार विजयकुमार देशमुख हे बैठकीला अनुपस्थित होते. भाजपच्या इतर एका बैठकीमुळे आल्या नसल्याचे सांगण्यात आले. मात्र सुभाष देशमुख यांनी आपल्या भाषणात विजयकुमार देशमुखांसह सर्वांना सोबत घेऊन लढणार असल्याचे स्पष्ट केले.